अनु, अंडा बिर्याणी बनवू?
हा. हा, चालेल.
ओके. चला आज अंडा बिर्याणी बनवूया. झटपट होणारी ही अंडा बिर्याणी अर्ध्या तासात होते, जास्त वेळ लागत नाही. आणि त्यासाठी मी चार अंडी उकडवून घेतली आहेत आणि एका पॅनमध्ये तीन चमचे तेल टाकून घेतले आणि थोडंसं तूप. तूप ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूप टाकून घेऊ शकता. त्यानंतर आपण खडे मसाले टाकून घेतलेत, त्या त्यामध्ये दोन तेजपत्ता, तीन चार लवंग, तीन चार काळी मिरी आणि एक हरी इलायची टाकून घेतली आहे. त्यानंतर आपण दोन मोठे कांदे उभे चिरून घेतलेत आणि ते आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. हे आपण बासमती तांदूळ आहे ते तीन, हे बघा तीन वाट्या मी काढून घेतले कुकरमध्ये, ते स्वच्छ धुवून घेतलेत आणि तीन वाट्यांसाठी आपण साडेतीन पेले पाणी टाकणार आहोत. त्या सेम वाट्यांनी आपल्याला पाणी आतमध्ये ॲड करायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ, तेल आणि एक तेजपत्ता आणि तुम्हाला चवीप्रमाणे मीन्स तुम्हाला खडे मसाले टाकून घ्यायचे त्यामध्ये तर तुम्ही टाकू शकता. मी फक्त त्याच्यामध्ये लिंबू, तेजपत्ता आणि हे टाकून घेतले, मीठ टाकून घेतले आणि तेल टाकून घेतले. एक शिटी होईपर्यंतच आपल्याला मीडियम फ्लेमवर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो आता कांदा आपण भाजून घेतला आहे तो कांदा चांगला लालसर झाला की त्यामध्ये सगळे मसाले टाकून घ्यायचे आहेत. सगळे मसाले मीन्स काय, जिरा जिरा मसाला, जिरा पावडर, धना पावडर, गरम मसाला, लाल मिर्च पावडर आणि हळद हे सगळे मसाले टाकून चांगलं परतून घेतले. त्यानंतर आपण चिकन बिर्याणी मसाला आहे जो आपण दह्यामध्ये ॲड करून हे अशा प्रकारे चांगलं परतवून घ्यायचं आहे. दह्यामध्ये ॲड केलं आहे कारण दही आपल्याला टाकून घ्यायचं आहे. दह्याने चिकन बिर्याणीला म्हणा किंवा अंडा बिर्याणी मला अंडा बिर्याणीला खूप छान टेस्ट येते, म्हणून आपण ह्याच्यामध्ये दोनशे ते अडीचशे दोनशे ग्रॅम आपण दही वापरलं आहे. हे बघा अशा प्रकारे दोनशे ते अडीचशे ग्रॅम म्हणजे पाव किलोपर्यंत दही वापरू शकता तुम्ही. त्यानंतर अंडी उकडून चांगली सोलून घेतली आहेत आणि त्याचे असे पार्ट करून घेतले आहेत अर्ध्यामध्ये आणि हे असे आपल्याला चांगले आतमध्ये असे मिक्स करायचे आहेत. जास्त ढवळायचं नाही आहे ते सारण, कारण नाहीतर ते काय होणार, ते अंडी आहेत ते विरघळून जाणार आतमध्ये. त्यानंतर हा बघा हा आपला राईस तयार आहे. हा राईस आपल्याला वर टाकून घ्यायचा आहे. अर्ध्या तासात होणारी ही अंडा बि अंडा बिर्याणी खूप टेस्टी लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. झटपट होणारी अंडा बिर्याणी बॅचलर मुलांसाठी किंवा ऑफिसला जाण्यासाठी आपल्याला लेट होत असेल किंवा काहीतरी आपल्याला पाहिजे आज छान खावंसं वाटतंय तर त्यासाठी हा ऑप्शन खूप छान आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि हे अशा प्रकारे आपल्याला लेअर लावून त्याच्यावर तो भात टाकून पाच ते दहा मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे, त्याच्यावर नाही अर्धा अर्धा तास वगैरे आपल्याला ठेवायचा नाही आहे. हे बघा अशा प्रकारे वाफ काढली आहे मी पाच मिनिटाची आणि ही आपली अंडा बिर्याणी तयार आहे. तर बघा नक्की ट्राय करून आणि सांगा मला कमेंटमध्ये. Thank you.